ही द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्तिचारी साधेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जिव्हा वेग करी वेदशास्त्र उभारी बाहे सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणे द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. आज आपण हरिपाठावर चिंतन करायला माऊलीच्या शेवट असणारा ग्रंथ हरिपाठ हा माऊलीनं सुरुवातीला गीतासमोर घेऊन गीतेवर टीका केली ज्ञानेश्वरी रूपामध्ये. संस्कृत गीता प्राकृत केली, ती आपल्या सद्गुरूच्या समोर ठेवली. सद्गुरू निवृत्तीनाथाने आशीर्वाद तर दिलाच नाही, पण सांगितलं तुझं काय याच्यात माझ्या पुढं ठेवायला, तुझं काय आहे तेच माझ्या पुढं ठेव, मग मी तुला आशीर्वाद देईल. हे असणारं तू काय टीका केलीस, कॉपी केलीस असणारं जे संस्कृत होतं तेच प्राकृत केलंस. मग अमृत अनुभव नावाचा ग्रंथ लिहिला सिद्ध पुरुषाकरता, चांगदेवाकरता चांगदेव पासष्टी लिहिली. आणि सगळ्या वारकऱ्याचा प्राण, वारक वारकऱ्याची संध्या, वारकऱ्याचं जीवन, एक सत्तावीस अभंगाचा हरिपाठ नावाचा ग्रंथ सगळ्याच्या खिशामध्ये वारकऱ्याचा असतो. आणि वारकरी म्हणलं की त्याच्या हरिपाठ पाठ बी असतो आणि संध्या असती रोज तो घेत असतो. हरिपाठ पाठ असतो, पण हरिपाठाचा अर्थ कळून घ्यावा लागत असतो. पाठ करणं फार महत्त्वाचं आहे आणि त्याच्यापेक्षा कळून घेणं त्याच्यापेक्षा काय, हां कळून पाठ असणं महत्त्वाचं आहे. नुसतं पाठ असणं महत्त्वाचं आहे पण तितकं नाही. कळून जाणून कळून त्याचा अर्थ कळणं फार काय महत्त्वाचं आहे. म्हणून हरिपाठ नावाचा ग्रंथ आहे थोडा मोजका आहे, सत्तावीस अभंगाचे आहेत त्याच्यात, पण अर्थ फार गहन आहे. विस्तारपूर्वक बातम्या वेगळ्या असतात आणि थोड्या सांगायच्या त्या बातम्या एका वाक्यात सगळ्याचा मथीचा अर्थ घातलेला असतो. ठळक बातम्या, तसा हरिपाठ म्हणजे ठळक बातम्या आहेत. कोणत्या बातम्या? ठळक बातम्या. सगळ्या सगळ्या वेदाचं सार, चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण, दशोपनिषद, जे काय ग्रंथ असतील त्या सगळ्या ग्रंथाचं सार हरिपाठात ओतलंय महाराजांनी.
फार अर्थ सोपे येतं, शब्द सोपे, अर्थ गहन. शब्द फार कसे येतं, फार सोपे, सगळ्याच्या परिचयाचे शब्द आहेत, पण त्याचा अर्थ मात्र कसा आहे, गहन आहे. तुम्ही जितका अर्थ लावताल तितका अर्थ लागतो. असा असणारा हरिपाठ नावाचा ग्रंथ आपण चिंतनाला घेतलेला आहे, म्हणून आपल्याला त्याच्यावर चिंतन करायचं हरिपाठावर. म्हणून देव शब्द घातला. म्हणून मंगल करीत असताना ज्ञानेश्वरीत वस्तू निर्देशक मंगल केलं. ओम नमो जी आद्या, ओम नमो हे वस्तू निर्देश रूप मंगल आहे. आणि चांगदेव पाशिष्टी लिहिताना स्वस्ती श्री वटेशु, माझा तुला आशीर्वाद आहे, आशीर्वाद रूप मंगल. चांगदेवाला काय दिला? आशीर्वाद दिला, तुझं कल्याण हो चांगदेवा, स्वस्ती, तुझं काय हो, कल्याण हो. कोण म्हणायलंय? ज्ञानेश्वर महाराज. कोणाला? योगी चांगदेवाला, की जी योग्याचा कळस ज्याने गाठला होता, चौदाशे वर्षे जीनी असणारी वाट पाहिली होती माऊलीची, सगळ्या रिद्ध्या सिद्ध्या सगळं.